हांव भारतीय जनता पार्टीच्या वतीन तुमचे सगळ्यांचे आजच्या पत्रकार परिशदेक स्वागत करता. आज भारतीय जनता पार्टी गोंय प्रदेशाची प्रायमरी मेंबरशीप जी कॅम्पेन आसा, ड्रायव्ह आसा, तेजें स्टेटीचें वर्कशॉप जालें आनी तें घेवपाक लागून आज मुद्दाम आमचे केंद्रांतले नॅशनल जनरल सेक्रेटरी भारतीय जनता पार्टीचे आनी ह्या मोहिमेचे देशाचे आमचे इन्चार्ज कन्व्हेनर विनोद तावडेजी आयिल्ले आनी आमचे प्रभारी आशिष सुदजी हे आयिल्ले. आनी त्यामुळे आज आमचे स्टेटीचें वर्कशॉप हे मिनेजीस ब्रागांझा हॉला भितर जालें आनी त्या वर्कशॉपाक स्टेटचे सगळे पदाधिकारी, पार्टीचे कोर टिमीचे सगळे मेंबर, आमदार, पार्टीच्या मोर्चांचे अध्यक्ष आनी ते त्या मतदारसंघातले आमच्या डिस्ट्रिक्टाचे दोन्ही जिल्ह्याचे अध्यक्ष, जनरल सेक्रेटरी, आमच्या सेलांचे अध्यक्ष हे सगळे उपस्थित आशिल्ले. बहुतेक सगळे आमदार, कारण एक तीन पांच आमदार हे आउट ऑफ स्टेशन आसात, कोण आजारी आसा म्हूण पावना, बाकी सगळेच जाण आज उपस्थित आशिल्ले. आनी एकूण जी membership drive two thousand twenty four ही जी एक तारीख पासून सुरू जातली आनी त्यामुळे ताचे वेगवेगळ्या स्तराचेर वर्कशॉपां घेवप चालू आसा. सतरा ऑगस्टाक ह्या मेंबरशिपीचे नॅशनल वर्कशॉप हें दिल्ली आशिल्लें आनी ते वर्कशॉप अटेंड करपाक लागून हांव, आमचे नरेंद्र सावयकर, दामू नायक, सर्वानंद भगत, जी गोंयची आमी टीम केल्या तेचे भितर सर्वानंद भगत, सिद्धार्थ कुंकळकर, समीर मांद्रेकर आनी आमचे दीपक नायक अशे आसा. हे सगळे जाण आमी ते वर्कशॉप अटेंड करपाक लागून दिल्ली हांगासर गेल्ले आनी आज आमी आमच्या स्टेटीचें वर्कशॉप घेतलें. फाल्यां आमी दोनूय जिल्ल्याची जी वर्कशॉपां आसात, एक उत्तर गोवा आनी दक्षीण गोवा अशी दोनूय करपाची आसात आनी ताका लागून आमी उत्तर गोंयची जी समिती आसा ती आमी केल्या. तेचे उत्तर गोंयचे प्रेमेंद्र शेट आमदार आसात, आरती बांदोडकर महिला मोर्चाचे अध्यक्ष, सुभाष मळीक आनी दयानंद कारबोटकर ही टीम उत्तर गोवा म्हणून आमी केल्ली आसा. आनी दक्षीण गोंया भितर कृष्णा साळकर वास्कोचे आमचे आमदार, सुवर्णा तेंडुलकर, सुरेश केपेकर आनी शर्मत पै रायतुरकर अशे चार जाणांची दक्षिणेची टीम आसा. आनी त्यामुळे फाल्यांचें जें वर्कशॉप आसा हें मडगांव, दक्षीण गोंयचें वर्कशॉप हें मडगांव हांगासर जातलें आनी त्या वर्कशॉपाक आमचे नरेंद्र सावयकर, दामू नायक, सर्वानंद भगत आनी आमचे प्रभारी आशिष सुची हे त्या वर्कशॉपाक आसतले आनी ते वर्कशॉप मडगांव आमच्या कार्यालयांत जातलें. उत्तरेचें जें वर्कशॉप आसा हें आमचे म्हापशेच्या कार्यालयांत जातलें आनी त्या वर्कशॉपाक हांव आसतलो आनी आमचे त्या त्या उत्तर गोवा जिल्ल्याचे सगळे पदाधिकारी, त्या भितरले सगळे नगर नगराध्यक्ष, सरपंच अशा पद्दतीचें वर्कशॉप हें जातलें. आनी ह्या वर्कशॉपा भितर आमी सादारण कशा पद्दतीन मेंबरशीप करप, कारण ही वेगवेगळे दोन तीन वेगवेगळे प्रकार जे आसात, नमो ॲप आसत, मिस कॉल मारून आसत, अशे वेगवेगळे जे आसात ह्या हाच्या भितर क्यू आर कोड आसत, ह्या माध्यमांतल्यान आमकां मेंबरशीप करपाची आसा. तेची डिटेलिंग आमी ही सगळे जाणांक तातूंत सांगतात. आनी एकूण त्याच्या नंतर सत्तावीस, अठ्ठावीस आनी एकोणतीस अशे तीन दीस गोंयभरले जे चाळीस मतदारसंघ जे आसात ह्या चाळीसूय मतदारसंघा भितर आमचे वर्कशॉप जातले. आनी त्या वर्कशॉपाक आमचे थंयचो स्थानीक आमदार, मंत्री आसा तो आनी एखादो प्रमुख कार्यकर्तो त्या वर्कशॉपाक वयतलो आनी त्या वर्कशॉपांतल्यान आमचे मंडळ स्तरा वयले जे सगळे आसात, मंडळ मतदारसंघाची समिती, आमचे मोर्चांचे सगळे समिती, त्या त्या भागांतले पंच आसतले, हे इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह, ह्या सगळे जाणांक त्या वर्कशॉपा भितर आमी आपयतले आनी प्रत्येक मतदारसंघान तीन दिसां भितर हे वर्कशॉप गोंय भरले आमी कंप्लीट करतले. एकतीस तारखेर आमचें तर हें आसा की आमचे शक्ती केंद्रां जीं आसात, म्हणजे पांच बूथ, चार बूथ, तीन बूथ म्हणून एक शक्ती केंद्र, एकच दीस सगळ्या शक्ती केंद्रांचेर एकतीस तारखेर आमी पूर्णपणे हे वर्कशॉप जे आसा ते शक्ती केंद्र लेवलचेर करतले, जेणे करून हो प्रोसेस जो आसा नॅशनल, स्टेट, डिस्ट्रिक्ट, मंडळ आनी त्या नंतर आमचो बूथ म्हणजे आमचो शक्ती केंद्र अशा पद्दतीन करतले. आनी आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हे पयले मेंबर जातले, एक किंवा दोन अजून कन्फर्मेशन येवना. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी हे तांकां पयली मेंबर करतले आनी मागीर आमचो जो नंबर आसा miss call number double eight double zero double zero double zero two zero two four हो नंबर त्या दिसान रिलीज जातलो. आनी त्यामुळे पयले मेंबर आनी त्यामुळे गोंयभर देशभर सगळे जे आमी आसात आमकां सगळ्यांक परत मेंबरशीप घेवची पडटली. आनी म्हणून हो एकूण प्रोसेस करपाक लागून आमचे सबंद देशभरा भितर असे स्टेट लेवलची वर्कशॉपां आसात. आमचे सगळे मोर्चा जे आसा तेजे कंबायन वर्कशॉप ते आमी मदीं एक एखादे दीस तेजे आमी प्लॅन करपाचे करतले. आनी त्यामुळे एकूण सगळ्या जाणांक कशा पद्दतीन मेंबरशीप करप ह्या हातूंतली डिटेलिंग आमी सकयल दितले. आनी आमचे पूर्णपणे गोंयभरल्यान जशें दोन हजार चवदान आमी तीन लाख तीस हजार मेंबरशीप केल्ली आनी त्यामुळे ह्या वेळार सुद्दां प्रत्येकाक आमी सांगिल्लें आसा की मॅक्झिमम मेंबरशीप ही त्या त्या भागा भितर करपाक जाय आनी पयले दीस मॅक्झिमम मेंबरशीप करप हें आमी सगळ्यांनी ठरयल्लें आसा. आनी पंदरा ऑक्टोबर पर्यंत आमकां मेंबरशीप ड्रायव्ह करपाची आसा आनी म्हणून आज आमचें वर्कशॉप आशिल्लें. दुसरो विशय जो तुमच्या समोर आमी दवरूंक सोदतात तो चोवीस तारखेर आमचें नवीन कार्यालय जें आसा, भारतीय जनता पार्टीचें कार्यालय आमी नवीन बांदपाक बांदतात ते कदंबा प्लॅट्यूचेर, तेजें फावंडेशन स्टोन हो चोवीस तारीख जातलो आनी तो घालपाक लागून आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी हे गोंयांत येवपाचे आसा.
आमी सकाळी अकरा वरांचेर तो फावंडेशन स्टोन घालतले. पावस आसल्या कारणान आमकां थंय वेवस्था करपाक अडचणीची जाता, म्हणून एक शंबर कार्यकर्ते, शंबर प्रमुख जे नेते आसात पार्टीचे, तांच्या उपस्थितीन तांचो रिलिजियस सेरेमनी जी आसा ती फावंडेशन स्टोनाची आमी थंय करतले. आनी बाकी सगळ्या जाणांक आमी निमंत्रीत केल्या की तांच्यांनी तालिगांव कम्युनिटी हॉलान येवं जाय आनी तालिगांव कम्युनिटी हॉला हॉला भितर जे थंय सेरेमनी जातली फावंडेशन स्टोनाची रिलिजियस सेरेमनी, ही सगळी पळोवपाक जागा मेळटली. आनी मागीर भाशणाचो कार्यक्रम जो आसा तो आमचो तालिगांव कम्युनिटी हॉलान जातलो. आनी म्हणून हे दोन विशय तुमकां सांगपाक जाय आशिल्ले, म्हणून आज आमी तुमकां मुद्दाम हांगा आपयल्ले आसा.
तानावडे बाब, सध्या तुमचे परत सगळे रिमेंबर जातले न्हू जे आसा ऑलरेडी, सो तो तुमचो टार्गेट आसतलो काय म्हणून पयलीं आसा तेजेकून वाडोवप?
ना, हय, डेफिनेटली. स्पेसिफीक म्हणजे कशें आसा की गेल्या वेळाचेर तीन लाख तीस हजार मेंबर आमी टू थावजंड फोर्टिनान केले, दर वर्सा ते करता. मागीर आमी ब्रिसान थोडे केले, पण ते पयलीं जाल्ले तांकां करूंक ना, ते नवीन करत केले. पण आतां जो प्रोसेस जातलो हाच्या भितर आमी सगळेच मेंबर जातले. म्हणजे राष्ट्रीय अध्यक्षा पासून प्रधानमंत्री पासून मुख्यमंत्री, पार्टीचे सगळे ऑफिस बेरर सगळ्यांकूच आमकां परत, म्हणजे म्हज्या घरान धा लोक आसा तर धाय लोकांक आमी मेंबर करता. अशा पद्दतीची मेंबरशीप आसतली आनी मेंबरशीप ही फ्री आसतली, कित्याक चार्ज ना.
फाटले फावटी पांच रुपया कितें घेतलेले दिसता न्ही?
दोन हजार
ना, पयलीं घेतले ते पयलीं बरोबर तुजी ना, सारकें तें. तेजे पयलीं दोन रुपया आसताले, मागीर ते पांच रुपया मेंबरशीप प्रायमरी मेंबरशीप आशिल्ली. पूण त्यामुळे प्रायमरी मेंबरशीप हे वेळाचेर पयशे घेवप ना अशें आसा, फ्री आसा.
फ्री.
फक्त एक्टीव मेंबरशीप जी जातली ती मागीर आमची शंबर रुपया चार्जीस जातली.
दोन हजार एकोणीस आणि दोन हजार बावीसान जे आमदार काँग्रेसींतल्यान भाजपात आयले तेंचो तुमकां कितलो फायदो जातलो मेंबरशिपी खातीर?
ना ना, कशें मेंबरशीप आमी सगळीच कडेन करता. आतां फायदो नुकसान तें मागीर, पण सगळ्यांकूच मेंबरशीप आमकां करपाक जाय आनी सगळ्या मतदारसंघा भितर आमी सांगिल्लें आसा की सगळ्यांनी मेंबरशीप करपाक.
पण जे जे bjp वांगडा जोडले गेले त्या मतदारसंघातले लोक तुमच्या वांगडा जोडले जातले अशें दिसता तुमकां?
आतां पळय, आमची मेंबरशीप जी आसा ही सगळ्यांक आमी करपाक सांगले आनी त्यामुळे सगळे जाण मेंबरशीप करतले. सगळ्याच जाणांक मेंबरशीप घेवपाक जाय, म्हणजे मंत्री आसत, आमदार आसत, पार्टीचो पदाधिकारी आसत, सगळे जाण मेंबर जातले.
तितून खुबशे जाण दुखावलेले आसतले जे पक्ष सोडून गेले, तांचे कशें कितें?
साश्टी भितर कितें
नाही नाही, प्रश्न कसो आसा की भारतीय जनता पार्टीन सगळ्यांक सांगिल्लें आसा की सगळ्यांनी मेंबरशीप आमची जबाबदारी वचून मेंबरशीप करपाक लागून सांगपाक जाय. त्यामुळे आमी त्या त्या हाच्या भागा भितर भितर आमी सगळ्यांक सांगिल्लें आसा की मेंबरशीप ड्रायव्हा भितर सगळे इनवॉल्व जातले आनी सगळे मेंबरशीपूय करतले.
जे तुमचे लिडर्स पार्टी सोडून गेले त्यांच्या वांगडा तुमचे काही कार्य कार्यकर्ते गेले, अशा कार्यकर्त्यांका आणि लिडरांका एकत्र हाडटा हाडपा खातीर तुमी कितें काम करतले ह्या ह्या टायमार?
ह्या सगळ्यां कडेन वयतले आनी मेंबरशीप करपाक जाय म्हणून. आतां म्हाका समजा म्हज्या भागान म्हाका सांगलें की ह्या बुथाचेर मेंबर, हांव थंय सगळे कडेन वतलो. जे आमचे पयलींचे लोक आसात, कार्यकर्ते, तांकां वचून मेळप, मेंबरशीप करप is open. Membership सगळ्यांक करतले आमी.
साश्टी भितर कितें टार्गेट दवरला मेंबर?
ना, आमी स्पेसिफीक सगळ्या गोंयभर सगळे कडेन करून एक टार्गेट, त्यामुळे स्पेसिफीक साश्टीक लागून स्पेशल टार्गेट अशें कांय ना.
मिशन सालसेत बीन आसता न्हू?
ना, आमी मिशन केन्नाच करना. मिशन goa आमचें दोन हजार सत्तावीस मिशन goa आमचें काय काय चिंता करनाका.
ना, थंयच ते फेल थारता न्हू साश्टीन.
दोन हजार सत्तावीस भारतीय जनता पार्टी परत एकदा मोठ्या संख्येन निवडून येतली आनी भारतीय जनता पार्टी गोंयच्या लोकांच्या आशिर्वादान, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या बळाचेर, त्यांच्या सगळ्या कार्याचेर परत एकदा भारतीय जनता पार्टी मोठ्या मताधिक्यान मोठी मेजॉरिटी घेवन निवडून येतली.
भाजपचे मूळ कार्यकर्ते खूप नाराज आसा पक्षाच्या एकूण कार्यकारिणीचेर, म्हणजे कारभाराचेर.
सर परवा
तेंचो कितलो वांटो आसतलो अशें दिसता किंवा तांकां कितें मॅसेज बी आहा मूळ भाजप कार्यकर्ते?
मेसेज मेसेज म्हणजे आमी सगळ्यांक अपील करतात की सगळ्यांनी मेंबरशीप घेवची पार्टीची आनी त्यामुळे आमचोय प्रयत्न आसतलो ते जातले त्या त्या भागा भितर कांय आमचोय प्रवास आसतलो. आमी सगळे पार्टीचे वेगवेगळ्या मतदारसंघात त्या त्या कार्यकर्त्या बरोबर त्या त्या बुथाचेर हो सगळो प्रयत्न जातलो. केंद्रांतल्यान कांय नेते येतले, हे सगळे गोश्टी आमी करतले. स्पेसिफीक एकाक लागून एक गोश्टाचें न्ही, मेंबरशीप करपाक लागून जें कितें करपाक जाय तें पूर्णपणे सगळे मेळून करतले, एकटो न्ही, सगळे मेळून करतले.
सर, जेपी जेपी नड्डांच्या
सर
लायव्ह आसा, लायव्ह आसा,
दौऱ्यात सर मिनिस्टरा बरोबर वन टू वन किंवा तेंच्या वांगडा बैठक घेतली?
ना कितें आसा ते येवन फक्त येता कार्यालयाच्या भुमिपुजनाक, त्यामुळे ते येतकच इमिजिएटली टायम मेळ्ळो आसत जाल्यार मागीर एक कोर टीम वगैरे जातली, पण अदरवायज ते येतले फावंडेशन स्टोन, कारण कदाचित त्यांची कॅबिनेट मिटींग वगैरे आसत जाल्यार बेगीन वचचें पडटलें.
लायव्ह आसा.
सर मुख्यमंत्र्यांनी परवा हेड ऑनला एक स्टेटमेंट केलं की विकसित गोव्यासाठी मंत्रिमंडळ फेरबदल गरजेचा आहे आणि करणार म्हणून, तर त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी पक्षाला काय कल्पना दिली नाही?
नाही नाही, कसं आहे की मुख्यमंत्र्यांच्या विधानावर मी त्याच्यावर हे करणं हे चुकीचं आहे, कारण मुख्य हा प्रश्न तुम्ही त्यांना, कारण मी पार्टीच्या ह्याच्यातलंच आम्ही तुम्हाला हे दोन विषय सांगितले. आता एखादा विषय मंत्रिमंडळाच्या संदर्भात असेल तर तो आपला अधिकार नाही, पण एखादा निर्णय जर त्यांनी घेतला असेल तर तो डेफिनेटली आम्हाला सांगणार, पण अजून त्यांनी तसं सांगितलेलं नाही, त्यामुळे त्याच्यावर मी का म्हणून भाष्य करू?
जेव्हा मुख्यमंत्री एखादा निर्णय घेतात तेव्हा पार्टी प्रेसिडेंट म्हणून तुमची पण काही भूमिका असते त्या संदर्भात?
एवढंच. आमची भूमिका नसते. आमची भूमिका म्हणजे मुख्यमंत्र्यांनी एखादा निर्णय घेतल्यानंतर आम्हाला सांगतात आणि सांगितल्यानंतर आम्ही त्यांच्याबरोबर त्या निर्णयावर राळ येतो, एवढं असतं.
तशें मुख्यमंत्र्यान म्हणलें की विकसीत गोंया खातीर मंत्रिमंडळान बदल जाय, तसो तुमकां बीन जाय कशें दिसता?
ते
तर हांव म्हज्या म्हज्या विका पळय फायनली तो सरकार चलयता, त्यामुळे कांय गोश्टी ताका प्रॅक्टिकल खबर आसात, म्हाका खबर आसना न्ही तितल्यो. त्यामुळे जो निर्णय ते घेतात, पण ते एखादो निर्णय घेता आसतना आमचे कडेन विचार सांगतले आनी मागीर आमी तेंचे बरोबर मागीर तुमकां आमी ब्रीफ करतले जाल्यार.
तितून सदानंद बाब, पणजेचे जर पळयलें जाल्यार जे उत्पल पर्रीकर आहा ते आजुनूय खंय तरी पक्षा पासून पयस आहा. ते ह्या ड्रायव्हान खंय तरी तुमी प्रयत्न आसतलो काय म्हणून?
आतां पळय कशें आसा की वेगवेगळ्या मतदारसंघात वेगवेगळे आसात, त्यामुळे भारतीय जनता पार्टीची मेंबरशीप it is open आसा न्ही, त्यामुळे तातूंत प्रत्येक मतदारसंघा भितर कोण वचून घरा वचून करतले, कोण ऑनलायन करतले. It is online न्ही, फाल्यां तुज्यानूय eight eight zero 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 two zero two four तुज्यानूय miss call मारून मेंबर जावपाक हरकत ना न्ही. तर मेंबरशीप is open, सगळे जाणांक आसा न्ही, it is open for all, कोणूय जावं शकता. Thank you.